मी सहज फिरत फिरत अग्रज या दुकानात गेले होते. तिथे मला इन्स्टंट aluchibhaji असं पॅकेट दिसलं. मी म्हटलं अरे वा, अळूची इन्स्टंट भाजी, म्हणून मी ते घेऊन आले. हे देवश्री फूड्सचं प्रॉडक्ट आहे. हे कुठलंही कोलॅब नाही आहे किंवा पेड प्रमोशन नाही आहे. दुकानदारांनी मला सांगितलं की हे प्रॉडक्ट खूप लोक फॉरेनला पण घेऊन जातात, स्टुडंट्स पण घेऊन जातात. मला इंटरेस्टिंग वाटलं म्हणून मी ते आणलेलं आहे. हे पाचशे एम एल पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि गरम करत ठेवायचे. मिक्स करणार आहोत. यामध्ये त्यांनी ऑलरेडी सर्व जिन्नस घातलेले आहेत, जसे की आळूची पाने, चिंच, गूळ, दाणे, खोबरं, फोडणीचं साहित्य, मीठ. आता गरम करत ठेवूयात. भाजी उकळायला लागलेली आहे. अजून एक सात ते आठ मिनिटं ती उकळवायची आहे. आळूच्या भाजीचा सुगंध सुद्धा येतो आहे. छान दिसते aluchibhaji, झटपट झाली. भाजी छान लागते, आंबट गोड उत्तम चव आहे. दाणे, डाळ, खोबरं भरपूर प्रमाणात घातलेलं आहे. पारंपरिक पद्धतीची असते तशीच चव आहे. नक्की try करून बघा आळूच्या भाजीचं मिक्स.